मी आरक्षण मागतो, मी जातीवादी. तू विरोध करतो इतके दिवसाचा, तू जातीवादी नाही का रे?
आणि जरांगे, तुम्ही फक्त एका जातीची भाषा बोलताय, मग नक्की जातीयवादी कोण?
त्यो हे त्यो बोलवतो धनी तिकडे, जातीवादी नाही का रे? मी म्हणलं बा त्याला उत्तर देत नाही मी, तर मी त्यांना विरोधक नाही मानलं. त्यो सांगतो तिकडून फोन करून ही प्रश्न विचार म्हणून त्याला सांगतो मी, त्याला सांगतो खरा जातीवादी कोण. चारशे साडेचारशे जाती आहेत ओबीसी आरक्षणात, एक मराठ्याच्या आली तर काय पोट दुखायला लागलं तू? कोण आहे रे जातीवादी? मग प्लट टाकी तो वाकडे तिकडे भांड्या. साडेचारशे जाती आल्या, एक मराठ्याची एक आली, मग काय झालं? येवल्यात बसवतो तिकडं आणि इकडं गोरगरीब आता आमच्यात लावून द्यायला लागला. मी आरक्षण मागतो, मी जातीवादी. तू विरोध करतो इतके दिवसाचा, तू जातीवादी नाही का रे? येवल्यावाला नवीन नेता पुढे आणतोय आणि जुने नेते मागं सरकार लागलाय. काय आपल्या बुद्धीचे रावती.
आणि जरांगे, जातीयवाद नक्की कोण करतंय? भुजबळ साहेब असेल, laxman hake असेल, प्रकाश शेंडगे असतील, महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, मुंडे बं बहीण बंधू असतील, माननीय वडेट्टीवार साहेब असतील, ही माणसं या महाराष्ट्रातल्या जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जातीची भाषा बोलतात. आणि जरांगे, तुम्ही फक्त एका जातीची भाषा बोलताय, मग नक्की जातीयवादी कोण? या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला हवं आहे.
शेंडगे भाऊ असतील, पडळकर भाऊ असतील, ते तायवाडे भाऊ असतील, आम्ही यांना कधी शब्दांत दुखावलं नाही, कोणालाच नाही. ते आमचे विरोधक नाहीच. ते बी ते काड्या करतोय तिकडून, ते विरोधकच नाही आमचे, विरोधकच नाही आमचे, विरोधकच नाही आमचे. त्यांना विरोधक मानत नाही ना. त्यो हे त्यो बोलवतो धनी तिकडे, तिथं बसून हाली तू देव असं कासरा. ते सांगत येवल्यातून तिकडून फोन करू करू हे करा ते करा आणि ते करते. यांना मानतच नाही. तो मानत असतात माग धडाधड बोललो असतो. मी काय भेतो काय? मानतच नाही. तो मानत असतात माग धडाधड, तो मानत असतात माग धडाधड, तो मानत असतात माग धडाधड. आणि कारखान्यावर श्रीमंतीवरून त्याच्यावर आरक्षण नाही म्हणा. जरा अभ्यास करा, काय कोण अध्यक्ष होती ती. आरक्षण हे मागासवर आहे, पैसे पैसे समान नाही. शैक्षणिक आणि सामाजिक जो मागास असेल त्याच्यासाठी आरक्षण आहे. म्हणजे एखादा खूप श्रीमंत आहे पण त्याला एसटीची पाटीच वाचता येत नाही, त्याला शैक्षणिक मागास म्हणायचं.
ओबीसीनी जर रिझर्वेशन खाल्लं असतं तर ओबीसीचे चारशे कारखाने दिसले असते.
या महाराष्ट्रात दोनशे साखर कारखाने आहेत, शंभर सहकारी आणि शंभर खाजगी. त्यामधले दहा पंधरा कारखाने सोडले तर नव्वद टक्के कारखाने फक्त मराठा समाजाचे आहेत.
मग एवढं जर मी त्यांचा कट्टर विरोधक असतो तर डायरेक्ट म्हणलं असतं एसटीतून आरक्षण देऊ नका त्यांना, अजिबात आदिवासीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. मी म्हणतोय उलट एक धनगर बांधव माझ्या बाजून नाही, एक खरं सांगतोय मी, तरी मी म्हणतोय एसटीतून आरक्षण मीच मिळवून देणार, कसं मिळवून देत नाहीत बघतो. मुसलमानाला आणि धनगराला आरक्षण कसं देत नाही सरकार मी बघतो. कोण म्हणून असं मग बळच काय आलं म्हणजे हे आमच्या विरोधात, आणि बळच काय आलं म्हणून कोण घेणं नाही देणं नाही म्हणून कोण घेणं नाही देणं नाही नाही देणं नाही.